करत नाही.
बघा, लोकल सेल्फ गव्हर्नमेंटच्या निवडणुका आहे. पद्धत अशी असते की अंतिम याद्या ज्या वेळेला होतात किंवा याद्या ज्या वेळेला होतात, अंतिम याद्याच्या आधी त्या सगळ्या ग्रामपंचायतमध्ये दिल्या जातात. आता ही मंडळी काय करते आहे, ही पंचायत समिती स्तरावर याद्या त्या ठिकाणी उपलब्ध करून पंचायत समितीवर मध्ये ठेवतीये, ग्रामपंचायतवर लावत नाहीये. जसं फॉर एक्झाम्पल अमरावतीमध्ये पंचायत समितीमध्ये समजा तुम्ही याद्या ठेवला, धानोरा कोकाटेचा माणूस येईल, तो 40 किलोमीटर दुरून कसं बघणार आहे? पद्धत आहे की ग्रामपंचायतमध्ये याद्या लावल्या पाहिजे. तिथं जर काय आपल्याला किंतु परंतु असेल तर ते लेखी आपण मग तहसील ऑफिसमध्ये किंवा इलेक्शनचं जे काही वर्किंग आहे त्या ठिकाणी आपण देत असतो. आणि हे हमखास चोरी करण्याच्या मोडमध्ये आहे. हे म्हणतायत की याद्या अवेलेबल आहेत. आता मी वेबसाईट उघडलेली आहे, या वेबसाईटवर local self government voters list state election commission of Maharashtra, an error occurred while processing your request. हे बघा, हे बदमाशी आहे. दुसरं, याद्या ज्या देत आहेत ते फक्त नावं देत आहेत. सन्मान्य राहुल गांधींनी परवाच तुम्हाला प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की ब्राझीलची की कुठली एक मॉडेल, तिने 22 वेळा मतदान केलं, तिचा फोटो 22 वेळा होता, नाव वेगळे वेगळे होते. मग आता तुम्ही आम्हाला मतदार यादी जी आम्हाला बूथ वाईज अवेलेबल करून द्यायला पाहिजे ती अवेलेबल करून देत नाही आहात. अधिकार आहे आमचा, लोकशाहीचा अधिकार आहे की त्या ठिकाणी, आणि सर्वसामान्य जनतेचा तो अधिकार आहे, संविधानाने दिलेला तो अधिकार आहे. तर आम्हाला फोटोग्राफ सकट लिस्ट त्या ठिकाणी लागतीलच, नाही तर मग काय, आता मग जनता आहे मग ती, असं आम्हाला येडं गमडं समजू नका. ही पद्धत नाही आहे राजकारणाची. लोकशाहीमध्ये व्यवस्थित प्रत्येक वोटर कोण कुठं वोटिंग करतो आहे त्याला त्याचा अधिकार पूर्णपणे मिळाला पाहिजे. आणि तुम्ही जर आम्हाला बिना फोटोग्राफची VoterList देत असाल तर म्हणूनच मग आमच्याकडे बावनकुळे येतात, कोणत्या हालतीत आम्ही निवडणुका जिंकणार, फडणवीस येतात, बिलकुल लोकल सेल्फ म्हणजे ह्याच्यामुळे का तुम्ही ग्रामपंचायतमध्ये याद्या लावा. इलेक्शन कमिशनर, ElectionCommission आणि इलेक्शन कमिशनर हे संवैधानिकरित्या हे ऑटोनॉमस बॉडी असते. तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित काम करण्याची गरज आहे. Do not become a puppet in the hands of the government. तुम्ही व्यवस्थित वागण्याची अपेक्षा आहे, जनता ही अपेक्षा करते आहे. ग्रामपंचायतमध्ये फोटो सकट याद्या लागल्याच पाहिजे.